निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, सुनीता ताई का?
हो.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी रुपाली शिंदे बोलते. याच्या आधी मी अनुभव शेअर केलेला तुमच्यासोबत, ते गुरुचरित्र पारायण चालू असताना पाल आलेली.
हां. हो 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 हो, बरोबर बरोबर. <chuckles>
हो, मला खूप दिवसापासून अनुभव शेअर करायचा होता, पण मी एकदा दोनदा ट्राय पण केला, पण तुमचा कॉल व्यस्त व्यस्त सांगत होते मग.
हां. हां, ते अनुभव चालू असतात ना ताई?
हो.
हं, हं. आता अनुभव सांगायचा आहे ना तुम्हाला?
हो, आता अनुभव शेअर करायचा आहे मला.
हां, फक्त शॉर्टमध्ये सांगा हां ताई, कारण ते मोठे अनुभव झाले ना की ते नेटपॅक संपतं ना स्वामी सेवेकरांचा.
हो हो हो, चालेल ताई.
हां, हां, हां.
हा ताई, मी माझ्या लग्नासाठीची सेवा केली होती स्वामी समर्थांची, 7 गुरुचरित्र पारायण.
अच्छा. किती?
7.
हो का? हां, हां.
हो.
कोणी दिली होती सेवा तुम्हाला?
प्रदीप दादांनी.
अरे वा! हां, हां.
हा, म्हणजे नाही का लग्न लवकर जमत नव्हतं ना, आणि वय पण होत चाललं होतं 25-26, मग त्यामुळे सगळे चिंतित होते ना, मग मी सेवा केली ती.
हां, हां.
तर पहिल्या पारायणाच्या वेळेसच मला स्वामींनी ना हे दिलं, स्वप्नात येऊन दृष्टांत दिला नाही का, तुझं जेव्हा 7 पारायण कंप्लीट होतील ना तेव्हाच लग्न जमल म्हणून.
हां. बापरे!
हो, आणि मग पहिल्या पारायणाच्या वेळेस पण मुलं आली, बघून गेले, पण ते जमलंच नाही.
कमाल आहे. हां.
आणि मग नंतर मी 6व्या पारायणाच्या वेळेस पण आला एक मुलगा, म्हणजे नाही का नगरमधलाच होता तो, अहमदनगर माहिती ना तुम्हाला, अहमदनगरमधलाच होता तो.
हो, हो, माहिती आहे ना.
मग मला असं म्हणजे नाही का त्यावेळेस जमल जमल सगळ्यांना वाटलं, आणि तिकडून होकार पण आला, पण मला म्हणजे नाही का ते जास्त श्रीमंत असल्यामुळे मला नाही आवडलं ते.
हं. हां.
म्हणजे नाही का काही काही श्रीमंत लोक कसे असतात की आपली केअर नाही करत ना, म्हणजे गरिबी परिस्थितीतून आल्यानंतर.
<chuckles> अगदी बरोबर आहे. हं, बरोबर.
तर मी फक्त घरी म्हणायचे की मला साधं साधं घर द्या, फक्त ते माणसाने माझी केअर केली पाहिजे नाही का.
अगदी बरोबर आहे, खरं आहे.
हो, आणि मग सगळे माझ्या विरोधात गेले नाही का, एवढं चांगलं असून तू नाही का बोलती म्हणून.
हं, हं.
आणि मग त्यावेळेस माझ्या बहिणीने मला सपोर्ट केला, आणि मग स्वामींनी त्यावेळेस मला दृष्टांत दिला 6व्या पारायणाच्या वेळेस की त्या मुलामध्ये ना दोष आहे म्हणून.
हां. बापरे! अय्या!
आणि मग मी घरच्यांना सांगितलं, कारण स्वामींवरती एवढी भक्ती होती म्हणल्यानंतर मी ते काही खोटं सांगू शकत नाही स्वामी.
बरोबर आहे, हो.
आणि सांगितल्यानंतर संध्याकाळचं म्हणजे नाही का सुटल्यानंतर तर नाही का हे होतं, मी ते सांगत नाही म्हणजे काय होतं ते, तर रात अंधाळेपणा होता म्हणजे नाही का असं.
काय? हां, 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 हां.
अय्या! हो.
हो. आणि मग त्यावेळेस मग सगळ्यांनी रिजेक्ट केलं ते स्थळ. आणि ज्यावेळेस सातवं पारायण माझं पूर्ण झालं, म्हणजे नाही का 8व्या दिवशी आपण सांगता करतो ना, तर सातव्या पारायणाच्या दिवशी, सातव्याच दिवशी तर म्हणजे नाही का मला पहिला पाहुणे आलेले.
हां. बरोबर. हां. हां. हो.
आणि हो, आणि त्या दिवशी लगेच 8 दिवसातच जमलेलं माझं.
<laughs> अरे वाह! मग झालं का लग्न?
हो, आता जूनमध्ये 2 वर्ष कंप्लीट होतील 18 जूनला.
बापरे! मग खूप उशिराच तुम्ही अनुभव दिला हो ताई.
मी याच्या आधी पण खूप वेळा शेअर केलं, करायचा प्रयत्न केला ताई, पण म्हणजे नाही तुमचा कॉल रिसीव्ह नाही झाला, काही वेळेस लागला नाही.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. मी शेअर करते.
हां, आणि मग आणि त्याच्यानंतरची पण गोष्ट आहे.
हां, सांगा.
आणि लग्न जमल्यानंतर घरचे पण खूप चांगले भेटले मला, माझे मिस्टर, घरचे सासू सासरे सगळे चांगले भेटले.
अरे वाह!
हाय गरीब परिस्थितीच आहे एवढी पण हे नाही. आम्ही कल्याणमध्येच राहतो ताई, तुम्हाला पण भेटायची खूप इच्छा आहे माझी.
हां, भेटूया, भेटूया. नक्की भेट होईल. <chuckles> खूप छान वाटलं मला ऐकून.
हां, आणि मग आणि लग्न ठरलं ना, 8 दिवसात लग्न झालं, तर मग असं म्हणजे नाही का थोडे थोडेच लोक सांगितलेले आम्ही लग्नासाठी, तर 700 लोकांचा स्वयंपाक केल्यानंतर मी ताई 1,500 माणसं जेवून केली त्या स्वयंपाकामध्ये.
हं. हां, हां. बापरे!
आणि त्यावेळेस एवढ्या लग्नाच्या गोंधळामध्ये माझ्या आईने स्वामी समर्थांची मूर्ती मंगल कार्यालयामध्ये आणलेली आणि स्वामींना पहिला नैवेद्य दाखवल्यानंतर मी फक्त शेवटी 3 गुलाबजाम शिल्लक राहिलेले.
वाह! बापरे! बघा ताई, केवढी स्वामींची कृपा आहे.
मला असं वाटलं नाही की ते ब्रह्मा विष्णू महेश्वर असल्यासारखंच वाटलं मला.
खरंच, खरंच ताई. म्हणजे आणि तुमच्यावर एवढी कृपा राहील ना आणि सगळ्या कुटुंबाची भक्ती आहे ना, तर सगळ्यांवर स्वामींची कृपा राहील बघा ताई.
आणि अजून एक, उद्या आम्ही अक्कलकोटला जातोय.
हं. अरे वाह, वाह! माझा पण नमस्कार सांगा स्वामींना.
खूप
माझा मुजरा सांगा.
हो, आणि खूप दिवसाची इच्छा होती, तर उद्या ती पूर्ण होती. आणि एकच फक्त आता एकच इच्छा राहिली की भावाला काहीतरी जॉब भेटला पाहिजे चांगला याच्यामध्ये, गव्हर्नमेंटमध्ये. तो पोलीस ट्राय करतोय.
मिळणार तुम्ही सगळे होणार ताई. ते स्वामी सेवेकरी आहेत ना तुम्ही, नक्की होणार. किती छान वाटलं बोलून तुमच्याशी.
हां,
मस्त.
मला आणि तुम्ही पण मला सांगितलेलं, मी MSc करत होते, अजून मी जॉब नाही करत आहे, MSc करत होते.
मी शेअर करते.
मागच्या वेळेसचा अनुभव सांगितलेला, तर त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं तू फर्स्ट क्लासमध्येच पास होशील, तर मला 70% मिळून मी फर्स्ट क्लासमध्येच आली.
हां. वाव! वाह, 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 वाह! खरंच स्वामींची कृपा आहे ताई. खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल.
हां.
नाव सांगू माझं?
तुमची इच्छा असेल तर सांगा ना.
हां, रुपाली बाळासाहेब शिंदे आणि आता लग्न झाल्यानंतर रुपाली रवींद्र खामकर.
रवींद्र?
खामकर.
अरे वाह! मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल. Thank you ताई.
Shri Swami समर्थ. हां.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.